सातपूरच्या प्रभाग क्रमांक 11 मधील शिवसेनेचे इच्छुक उमेदवार योगेश गांगुर्डे यांनी दाखवलेली माणुसकी सध्या सातपूर शहरात चर्चेचा विषय ठरत आहे. प्रचार सुरू असतानाच अचानक घडलेल्या एका अपघाताने सर्वांचे लक्ष वेधले. रस्त्यावरून जात असताना एका महिलेचा ड्रेस दुचाकीच्या चाकात अडकून ती महिला जोरात खाली कोसळली. हा प्रसंग डोळ्यासमोर घडताच योगेश गांगुर्डे हे तत्काळ अपघातग्रस्त महिलेच्या मदतीसाठी धावले. कोणताही राजकीय विचार किंवा प्रसिद्धीचा विचार न करता त्यांनी स्वतःची चारचाकी गाडी आणून त्या महिलेला तत्काळ जवळील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या संपूर्ण घटनेत प्रचारापेक्षा माणुसकी मोठी हे त्यांनी कृतीतून दाखवून दिले. या घटनेमुळे नगरसेवक कसा असावा याचे जिवंत उदाहरण योगेश गांगुर्डे यांनी समोर ठेवले आहे. केवळ निवडणुकीपुरते नव्हे, तर संकटाच्या प्रसंगी नागरिकांच्या पाठीशी उभे राहणारा प्रतिनिधी म्हणजे खरा लोकसेवक, असे मत सातपूर शहरातील नागरिकांकडून व्यक्त होत आहे. अपघातग्रस्त महिलेच्या मदतीसाठी प्रचार बाजूला ठेवून धावून जाणाऱ्या योगेश गांगुर्डे यांच्या सामाजिक कार्याचे सर्वत्र कौतुक होत असून नेतृत्व शब्दात नाही तर कृतीत दिसावे हे त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केले आहे.